बोधिसत्व विश्वरत्न संविधान निर्माते तुम्हा आम्हाचे उद्धार करते परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान विचारधारेला प्रथमतः अभिवादन करून माझे गुरुवर्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. उपस्थित बौद्ध उपासक उपासिका यांनाही मंगलाशीर्वाद असो, यांचे भावी आयुष्य सुखाने समृद्धीचं जावं. बांधवांनो, तथागत भगवान बुद्ध म्हणतात, कोणत्याही निमित्ताने कोणत्याही कारणाने मनुष्य एकत्र येतात. या पृथ्वी तलावर अशी एकही गोष्ट नाही की ते बिन कारणाशिवाय बिन निमित्ताशिवाय होईल. बुद्ध म्हणतात, प्रत्येक गोष्टीला निमित्त असतं, प्रत्येक गोष्टीला कारण असतं आणि कारणानेच निमित्तानेच सर्व मनुष्य एकत्र येतात. आणि जेव्हा एकत्र येतात तेव्हा बुद्ध म्हणतात तिथून धम्म अंकुर पावतो. आता तुम्ही म्हणता म्हणजे असं कसं, कोणी या जिल्ह्यातून आलं, कोणी त्या जिल्ह्यातून, त्या नगरातून, त्या गावातून, त्या गल्लीतून, तर सर्व एकत्र आल्याच्या नंतर कशा प्रकारे धम्म अंकुर पावतो? बांधवांनो, जेव्हा तुम्ही एकत्र येतात तेव्हा मात्र मन कसं असतंय, निर्मळ असतं, निष्कलंक असते, रागाची भावना नसते, द्वेषाची भावना नसते, ईर्ष्याची भावना नसते, तर आपल्या मनामध्ये प्रत्येकाबद्दल आपुलकीची भावना असते, प्रेमाची भावना असते. एकमेकाबद्दल बघा, आपण एकत्र जमल्याच्या नंतर, एकमेकाला भेटल्याच्या नंतर कशी आपल्या चित्तामध्ये मनामध्ये एकमेकाबद्दल आपुलकी निर्माण, जिव्हाळा निर्माण होतो. म्हणून या ठिकाणी येण्याचं काय कारण आहे, काय निमित्त आहे? तर कालवश कालकथित शेषाबाई कचरूजी कांबळे हे आपल्यामधून गेल्या तीन तारखेला निघून गेलेले आहेत. त्यांच्या पुण्यानुमोदनाच्या निमित्ताने की आपण या ठिकाणी जमलेले आहोत. आता पहिल्या प्रथम आपण समजून घेऊ की पुण्यानुमोदन काय केलं जातं. त्यानं केलं म्हणून आपण केलं जातं का? त्यानं मोठं केलं म्हणून आपण छोटं करायचं काय? त्यानं मध्यम केलं म्हणून मी पूर्ण कळमनुरी हे सर्व म्हणजे आपल्या वसमत तालुक्याला, वसमतला सर्व नगराला भोजन द्यायचं काय? कशाबद्दल केले जातं या आधी पहिल्यांदा आपण समजून घेऊ. पण ते करतं म्हणून आपण करायचं काय?
तसं नाही. तर बांधवांनो, पुण्यानुमोदन, पुण्याचं अनुमोदन केलं जातं. आपण ही गाथा म्हटलेली आहे, पाणीदान सोडलेलं, आपण पाणी सोडलेलं आहे, आपण ती गाथा म्हणून घेतली. म्हणून पुण्यानुमोदन काय केलं जातं बांधवांनो, बुद्धांनी त्यांचा धर्मग्रंथ जर कोणी वाचला असेल तर पहिल्या खंडामध्ये जेव्हा सिद्धार्थ गौतम गृहत्याग करतात आणि त्यांना अनोबा नदीच्या काठी सोडण्यासाठी छन्ना आणि कंटक जातात. सर्वांना परिचित असेल, जे जे विहारात जातात ते, जे जे विहारात जातात त्यांना ज्यांना ऐकलं असेल, त्यांना ज्यांना कळत असेल, त्यांना वाचला असेल ग्रंथ, घरी असो किंवा विहारात असो किंवा जात असेल किंवा ऐकत असेल, त्यांना हे समजत. पाठ नंबर पस्तीसला पहिल्या खंडामध्येच आहे की अनोबा नदीच्या काठी जेव्हा छन्ना आणि कंटक सिद्धार्थ गौतमाला सोडा, मी तथागत भगवान बुद्ध म्हणत नाही, सिद्धार्थ गौतम म्हणतो, लक्षात आलं. काय म्हणतो, काय म्हणतो त्यांना सिद्धार्थ गौतम? तो बुद्धत्व प्राप्त केलं नाही, त्याने बुद्धत्व प्राप्त बोधिसत्व. सिद्धार्थ गौतमाला जेव्हा सोडायला गेले होते तेव्हा ते म्हणतात की आणि महामायाला आणि तुम्ही ज्या मावशीने तुमचा परतपाळ केलेला आहे, सर्व लहानाचं मोठं केलेलं आहे, त्यांना सोडून जातात, वडिलांना म्हातारपणी सोडून जातात, त्यांना तुम्हाला आधार पाहिजेच आहे. जेव्हा आधार तुम्ही द्यायचा तेव्हा त्यांना सोडून देतात. ते सर्व त्यांना म्हणल्याच्या नंतर फार म्हणजे विनवणी करीत होता त्यांना, आणि विनवणी करत असताना तेव्हा सिद्धार्थ गौतम त्यांना काय म्हणतो, पान नंबर बसल्या तुम्ही बघून घ्या, बुद्धाने त्यांच्या धर्मग्रंथ काय म्हणाले, सिद्धार्थ गौतम छन्नाला म्हणाले की माणसाच्या मरते समय, माणसाच्या मरते समय त्याच्या संपत्तीचे वारसदार होतात, त्याच्या संपत्तीचे वारसदार होतात, त्यांना आपल्यासाठी काय कमावून ठेवलं त्याचे वारसदार होतात. माणसाच्या मरते समयी त्याच्या संपत्तीचे वारसदार होतात, त्याच्या संततीचे वारसदार होतात, किंबहुना ते नसतात. मनुष्य मेल्याच्या नंतर त्यांना आपल्यासाठी काय कमावून ठेवलेलं आहे त्याच्याकडे आपला डोळा असतो, त्याच्याकडे आपला डोळा असतो की त्यांना आपल्यासाठी काय कमावून ठेवलेलं आहे, परंतु त्याचे गुण घेण्यासाठी, त्याचं उर्वरित काम करण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो. आणि त्यांना कसं समाजसेवा केलेली आहे, कोणाकोणाला सेवा त्याने मदत केलेली आहे, त्याच्याकडे आपलं काय घेणं देणं नसतं. त्यांना आपल्यासाठी कमावून काय ठेवलेलं आहे त्याच्याकडे आपला.
म्हणून सिद्धार्थ गौतम म्हणतात की माणसाच्या मरते समयी त्याच्या संपत्तीचे वारसदार होऊ नका, तर त्याच्या संततीचे वारसदार, किंबहुना ते नसतातच. म्हणून हे पुण्यानुमोदन केल्या जातो. बांधवांनो, मला हे सांगायचं आहे की त्याच्या संततीचे वारसदार, त्याच्या संपत्तीचे वारसदार. आईनं आपल्यासाठी काय नाही केलं, आईनं आपल्यासाठी काय नाही केलं. प्रत्येक आईचं क्षणोक्षणी आपल्याला आठवण येते, क्षणोक्षणी आपल्याला आईची आठवण येते. आईनं काय नाही आपल्यासाठी केलं. बुद्ध म्हणतात एका ठिकाणी आई वडिलांना जर गडी खांद्यावर बसून त्यांचं मलमूत्र जरी आपण गडी खांद्यावर घेतलं तरी त्यांच्या ऋणामधून मुक्त आपण झालेले नाही. त्यांच्या ऋणामधून आपण मुक्त झालेले नाही का? एवढे उपकार आई वडिलांचे आपल्यावर आहेत, एवढे उपकार आपल्यावर आई वडिलांचे आहेत. म्हणून बुद्ध म्हणतात की आई वडिलांच्या ऋणामधून मनुष्य मरेपर्यंत मुक्त होत. म्हणून जास्त वेळ मी घेणार नाही, कारण वेळ झालेले, भुकाही लागलेले आहेत. कारण उपाशी पोटी तुम्हाला जर किती जर मी ज्ञान देण्याचं, किती जर गोडाईमध्ये जर सांगितलं तरी उपाशी पोटी बुद्ध म्हणतात धम्म श्रवण केल्या जाऊ शकत. कारण मला येण्यासाठी थोडासा वेळ झालेला आहे. बांधवांनो, सहाडी शंभर सहाडी शंभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण होतो आपण. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण मोठ्यानं म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाले. बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालेलं नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं महापर्याण झालेलं. लक्षात असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यापासून शरीराने गेलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यापासून शरीराने गेलेले आहेत, मनाने नाही गेले, विचाराने नाही गेले. कारण आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार क्षणोक्षणी पावलो पावली आपल्या कामी पडणार. शिक्षणाच्या माध्यमातून, अधिकाराच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून आणि क्षणोक्षणी हे घटनेच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून. एक जरी दिवस घटना बंद केली तरी ते सर्व राज्य जगू शकणार. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यापासून शरीराने गेले तर विचाराने नाही. म्हणून आई कांबळे आई आपल्यापासून शरीराने गेलेले आहेत, विचाराने नाही गेले. आई आपल्यापासून विचाराने नाही गेलेले आहेत. काय विचाराने नाही गेलेले आहेत? आईचे जे विचार आहेत ते आपल्या कानोकानी क्षणोक्षणी आपल्या कामी पडणार. आईचे जे शिकवण आहे ते आपल्या कामी पडणार. म्हणून सगळ्या बांधवांनो, हे पुण्यानुमोदन याच्यासाठी केलं जातं की आईचे काहीतरी विचार आपण घेतो. बरंचसं काही बोलता येतंय, बरंचसं काय ऐकता येतंय, परंतु मी जास्त वेळ घेणार नाही. म्हणून सगळ्या एवढंच जाता जाता एवढंच सांगतो की आपण आई वडिलांची सेवा करा, सासू सासऱ्याची सेवा करा. जर तुम्ही त्यांची सेवा केली तर तुमची कोणीतरी सेवा करा. जर सेवेचा मेवा खायचा असेल तर तुम्हाला सेवा करावं लागते. आई वडिलांची सेवा करणं, सासू सासऱ्याची सेवा. म्हणून सगळ्या बांधवांनो, बराचसा वेळ झालेली आहे. म्हणून सगळ्या कांबळे आई ज्या कोण्या योनीमध्ये प्राप्त झाले असतील त्यांना आयुष्य वर्ण सुख आणि बल चारही गोष्टी प्राप्त हो. बांधवांनो, तथागत भगवान बुद्धाने कार्यकारण भाव सिद्धांत सांगितलेले आहे. जे काही उत्पन्न होतं ते एक ना एक दिवस नष्ट होत. बरोबर आहे, हे तर सर्वांना मान्य आहे. आपण सर्वजण मरणार आहोत हे सर्वांना माहिती आहे. तुम्ही इथं माझ्यावर वयस्कर आहे, एखाद्याने हात वर करून म्हणते जी मी काय आता मरणार नाही. आणि एखाद्यानं असे सांगावं, तुम्हाला जर सांगू वाटत नसलं तर म्हणते जी हे एक स्त्री आहे, हा हा पुरुष आहे, त्याला कितीतरी वर्ष मरणच नाही. दीडशे वर्ष ठीक आहे, आम्ही पाहिजे. दीडशेच्या वर्ष कोणी सांगा बरं, दोनशे पाचशे हजार वर्ष झाले म्हणते जी ते मरच ना झाले, असं कोणी आहे का? प्रत्येक जण मरणार आहे, प्रत्येक जण जीव. जिथं जन्म आहे तिथं मृत्यू हे अटळ आहे म्हणतात. जिथं मरण आहे तिथं मृत्यू हे अटळ आहे. तर मरण्याचे काही कारण सांगितलेलं होत आहे. मी शेवटचं बोलणार आहे आणि थांबणार आहे. आणि मरण्याचे काही कारण सांगितलेले आहेत. आता काय मरण्याचे कारण सांगितलेले आहेत बुद्ध? बुद्ध म्हणतात कोणी गर्भामध्ये मरत, कोणी तारुण्यामध्ये मरत, कोणी अपघातामध्ये मरतात, कोणी आजारामध्ये मरतात, तर कोणी म्हातारपणामध्ये मरतात, परंतु मरतात. याला सोडून कोणी मरताय का? याच्यातच मरतात. अपघातात मरतात, आजारात मरतात, म्हातारपणामध्ये मरतात, तारुण्यात मरतात, दारू पिऊन, कोणी गर्भात मरतात, परंतु मरतात. प्रत्येकाला मरण हे अटळ आहे. म्हणून एका ठिकाणी बुद्ध म्हणतात, मरण हे परंतु कीर्ती रूपी उरावे.
मरावे परंतु कीर्तिरूपी उरावे. अरे प्रत्येकाला जायचं आहे, पण जाता जाता आपलं जे काही कीर्ती आहे, मूर्ती जाती हो, परंतु जे काय आपली कीर्ती असते तेच राहती. चांगलं मनुष्याचे चांगलंच नाव निघतं आणि बंगल्या मनुष्याचं अरे बरं झालं म्हणते मरतात, मेलं बरं झालं. ते दारू पितात, एक तर घरामध्ये ताप, समाजामध्ये कुठे चौकात गेलं ताप, कुठे बाहेर गेले की भांडणं, बरं झालं मेलं, दोन चार दिवस उपाशी राहताय म्हणतं बरं झालं कटकट गेली. आणि चांगलं मनुष्य मेल्याच्या नंतर बांधवानो मनामध्ये जर त्याचं नाव जरी ऐकलं की अरे ते मरण पावलं, मनामध्ये चरकन करते, अरे बरं होत उगाच मेलं काय झालं असेल. चांगलं मनुष्याची वार्ता ऐकल्याच्या नंतर. म्हणून म्हणून बांधवानो असे काम करा की आपलं नाव ऐकल्याबरोबर मनामध्ये चरकन केले. त्याच्यासाठी आपल्याला चांगलं पुण्यकर्म करावं लागेल, चांगलं कुशल कर्म करावं लागेल. त्याच्यासाठी आपल्याला पुण्याचा संचय करावा लागेल. म्हणून कामल्या कुठेतरी पुण्यकर्म आहे, सत्कर्म आहे, कुशल कर्म आहे की एक जीवनधारी भेटलेला आहे त्यांच्या पुण्यानुमोदनाच्या निमित्त. बांधवानो आज बरेचसे कार्यक्रम आहेत, आज बरेचसे एक भंतेजी म्हणजे रिकामा नाही की योगायोगाने आईचा मला फोन आला, भंतेचा फोन आला, जाणं गरजेचं आहे त्या ठिकाणी. तर मग काहीतरी आईचं पुण्य असेल, बाबाचं पुण्य असेल, काय तर कोणातरी नातलगाचं पुण्यकर्म असेल, त्या पुण्यानुमोदनाच्या निमित्ताला ते चिवरदान भेटलेला आहे. बांधवानो भंतेला दान देणं, भंतेला भोजन दान देणं, भंतेला चिवरदान देणं, भंतेला अष्टपरिष्कार दान देणं, भंतेला औषध दान देणं हे महान पुण्यकर्म आहे. जे जे माणसे महान पुण्यकर्म करतात ते ते तुषित देवलोकात उत्पन्न होतात. तुषित देवलोकामध्ये उत्पन्न होतात, त्याच्यावर मी जाणार नाही, कारण तिकडे जर गेलो तर फार वेळ लागणार. म्हणून एवढंच सांगतो की आपण या ठिकाणी जमला की आपण जाता जाता एवढं सांगतो की आई वडिलांची सेवा करा, पुण्यकर्म करा, सत्कर्म करा, कुशल कर्म करा. एक भंतेजीला भोजनदान दिल्याच्या नंतर, एक चिवरदारांना भोजनदान दिल्यानंतर बांधवांनो पाचशे लोकांना भोजनदान दिला याच्या समान. आता तुम्हाला सांग भंतेजी, तुम्ही एक चिवरधारी आहे, पाचशे लोक तुमचे पाचशे घास बी खाणार नाही, पाचशे लोकांची बरोबरी कशी करणार? तर बांधवांनो तथागत भगवान बुद्ध म्हणतात एक चिवरधाऱ्यांना भोजनदान दिल्याच्या नंतर पाचशे लोकांना भोजनदान देण्याच्या समान आहे, आणि एक उपसंपादित भिक्षूला भोजनदान दिल्याच्या नंतर एक हजार लोकांना भोजनदान देणं याच्या समान.
म्हणून एक म्हणते ठीक आहे, आपल्याकडे बुद्ध बाबासाहेबांच्या आशीर्वादाने गाडी माडी घोडी सर्व काही आलेला आणि आपण एक हजार लोकांची व्यवस्था केली या मंगल कार्यात. ठीक आहे, केली, सर्वजण बसले, आता कार्यक्रम झाला, हे ते झालं आणि आता पंक्तीला बसले. आणि पंक्तीला बसल्याच्या नंतर शेवटी बसणाऱ्याला काय ना काहीतरी गेलं नाही, पोळी गेली नाही, पुरी पोहोचली नसेल, स्वीट पोहोचली नसेल, काही ना काहीतरी पोहोचलेलं नाही. आणि मग जेवतोय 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 आणि काहीतरी नाव मोठं ठेवून जाते, हे काय जेवण म्हणून, याला काय जेवण नाही. मग उपाशी आम्हाला ठेवण्याला कशाला आमंत्रण द्यायचं, नाही का? मग ते माझ्याकडे स्वीट आलं का, काहीतरी आलं काय, कढी आली का, काही ना काहीतरी नाव मोठं ठेवतं. परंतु एकमेव भिक्षू बांधवांनो, तुम्ही माझ्यावर वयस्कर आहे. एखाद्यानं सांगावं की भंतेजी आमच्याकडे गेल्या वर्षी दोन वर्षाखाली, सहा महिन्याखाली, आठ दिवसाखाली, चार वर्षाखाली आमच्याकडे भंतेजी आला आणि त्याला भोजन वाढून दिलं आणि ते उठून निघूनच गेला. मला कोणतं पकवान पाहिजे, मला तिखट नको, मला हे पाहिजे ते पाहिजे, असं तुम्ही ऐकलं का? काहीच ऐकलं काय ऐकलं नाही. जे तुम्ही भोजन दान देता त्याच्यावर मात्र उद्या आम्हाला अकरा वाजेपर्यंत राहावं लागतं, कारण त्यांच्या अर्धे भागीदारी तुम्ही आहेत. मी कुठं जाईल की त्यांना कुठं प्रवचन दे, कुठं धम्माची देशना दे, धम्मदेशना दे, चार गोष्टी धम्माबद्दल कोणाला सांगेल त्याचे अर्धे भागीदार तुम्ही आहेत. का? तर तुमच्या जेवणामुळं मला तिथपर्यंत एनर्जी जाण्यासाठी, बोलण्यासाठी. गाडीमध्ये पेट्रोल जर असेल तर गाडी चालेल, ठीक आहे. म्हणजे या शरीरामध्ये जर भोजन दिलं तर त्याच्यामध्ये एनर्जी बोललं. म्हणून सगळ्या बांधवांनो, आपण जिथं जिथं आपल्याला संधी भेटते तिथं तिथं आपण पुण्यकर्म करावं, सत्कर्म करावं, कुशल कर्म करावं, दान कर्म, पुण्यकर्म करावं. जसं की थेंबा थेंबाने तळ साचेल, थोड्या थोड्यानं आपल्याला जिथं योग भेटल तिथं पुण्याचा संचय करणं गरजेचं आहे. कारण निदान तुम्हाला मरण तरी चांगले, नाहीतर आपण बघतो, तुम्ही आम्ही बघतो, कोणी तोंड वाकडं करून काही करेल तरी कसं तरी मरत. म्हणून सगळ्या बांधवांनो, पुण्याचा संचय असेल निदान आपल्याला चांगलं मरण तरी येते. मरायचं तर सर्वांनाच, सर्वांना मरायचं आहे, परंतु चांगलं मरण येण्यासाठी प्रयत्न करा. वीर्य पारामितामध्ये, दहा पारामितामध्ये प्रयत्न करा की प्रयत्न करा, प्रयत्न करा, निश्चित तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार. म्हणून आता भंतेजी म्हणतात की दान पुण्य कर्म कुठं करायचं?
जिथं विहार असतील तिथं दान पुण्यकर्म करा, जिथं भंतेजी असतील तिथं दान पुण्यकर्म करा, जिथं वंदनेचं म्हणजे पौर्णिमेचे कार्यक्रम असतील तिथं पुन्हा फुलाची पाकळी दान करा, तिथं बुद्ध जयंती भीम जयंतीचे कार्यक्रम असतील तिथं आपल्या यथा कदाचित आपल्या शक्तीनुसार दान करा. जिथं जिथं आपल्याला चांगलं वाटेल तिथं तिथं आपण चांगलं कर्म करण्याचं, चांगलं कुशल कर्म करण्याचं, पुण्यकर्म करण्याचं, सत्कर्म करण्याचं आपण तात्काळ आपण न विचार करता केलं पाहिजे. आणि कुठं पुण्यकर्म करायचं, कुठं दान कर्म करायचं हेही कळालं पाहिजे. खडकावर पेरल्याच्या नंतर तुम्हाला येणार नाही विचार, भुसभुशीत जमिनीमध्ये पेरल्याच्या नंतरच चांगलं येते. कुठं दान कर्म करावं, कुठं दान द्यावं हेही आपल्याला कळालं पाहिजे. म्हणून सगळ्या बांधवांनो, हे जास्त वेळ घेणार नाही, हे बरंच वेळ झालेला आहे. आता तुम्ही सांगते म्हणजे जास्त वेळ घेणार नाही, जास्त वेळ घेणार नाही, बोलतच राहिले, कारण मला कांबळे परिवारानं बोलावलेला. आता तुरी काय मला तर जरासं बोलावंच लागणार ना, हो काय तर तुरी कोणी घेईल का? तिथं ढीक टाकलाय मग घेऊ वाटतं, घेण्याचं बोलणार नाही म्हणजे कोणी घेईल तर सांगावं लागणार, असं तसं डाळ अशी होती तशी होती, काहीतरी बोलावं लागणार. मला हिंगोलीहून बोलावलं तर त्याचं काहीतरी त्यांना द्यावं तर लागेल. म्हणून सगळ्या बांधवांनो जास्त वेळ घेणार नाही, कारण भोजन राहिलेले आहे. सर्वांचं ज्या कोणी युनीमध्ये प्राप्त झाले असतील नाही त्यांना आयुष्य वर्ण सुख आणि बल चारही गोष्टी प्राप्त होण्याकरता पवित्र बुद्धवचनाने आशीर्वाद देऊन हा छोट्या ठिकाणचा वंदनेचा कार्यक्रम संपन्न होईल. सर्वांनी हात जोडा आणि तीन वेळेस म्हणा मोठ्या आवाजात साधू.